हातकणंगले लोकसभा मतदारसंघात kolhapur जिल्ह्यातील चार तर सांगली जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. हा मतदारसंघ आधी हातकणंगले व त्यानंतर इचलकरंजी या नावाने ओळखला जात होता. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत हा मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघ या नावाने ओळखला जाऊ लागला. एकोणीसशे बावन्नपासून आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे ratnappa kumbhar हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे कृष्णाजी लक्ष्मण मोरे हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे बासष्टच्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे कृष्णाजी लक्ष्मण मोरे हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे सदुसष्टच्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाच्या maharani vijaymala bhosale या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे दत्ताजीराव बाबूराव कदम हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्याहत्तरच्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे राजाराम शंकरराव माने हे इचलकरंजी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे ऐंशीच्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे राजाराम शंकरराव माने हे इचलकरंजी लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे राजाराम शंकरराव माने हे इचलकरंजी लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे राजाराम शंकरराव माने हे इचलकरंजी लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे राजाराम शंकरराव माने हे इचलकरंजी लोकसभा मतदारसंघातून पाचव्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे शहाण्णवच्या अकराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे कल्लाप्पाण्णा आवाडे हे इचलकरंजी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बाराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे कल्लाप्पाण्णा आवाडे हे इचलकरंजी लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे नव्याण्णवच्या तेराव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवेदिता माने या इचलकरंजी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. दोन हजार चारच्या चौदाव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवेदिता माने या इचलकरंजी लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेल्या होत्या. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते.
दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे dhairyashil mane हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे dhairyashil mane हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेलेले आहेत.